सर्वप्रथम इथे उद्योजकांचं जे चेंबर आप्पासाहेब शिंदे यांनी ज्या चेंबरच्या माध्यमातून आमच्या कुदळवाडीमधील लघु उद्योजकांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी एक भळभळत्या जखमेवरती फुंकर घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माणुसकीचा आणि संवेदनशीलतेचं जे दर्शन घडवलेलं आहे त्याबद्दल खरोखरीच आप्पासाहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि चेंबरचं मी अभिनंदन करतो. मुळातच आमची कुदळवाडी नगरी ही लघुउद्योजकांची नगरी, असंख्य लघुउद्योजक तिथे होत काम करत होते आणि खऱ्या अर्थानं भारताच्या जीडीपी मध्ये योगदान देण्याचं सिंहाचा वाटा उचलणारी ही लघुउद्योग इंडस्ट्री होती. मात्र मागील फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा दिवसांच्या नोटीसवरती ह्या सर्वांच्या उद्योजकांवरती वरवंटा फिरवण्याचं काम, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम, असंवेदनशीलता दाखवत प्रशासनाने ही संपूर्ण उद्योगनगरी उद्ध्वस्त केली. मुळातच अनधिकृत, अनियमित, बेकायदेशीर ही वेगवेगळे शब्द आहेत. हे आमचे उद्योजक गुन्हेगार होते का हो? आणि त्यांनी काय गुन्हा केला? रिकामा कामांना हात देण्याचा, काम देण्याचा, रोजगार देण्याचा. अहो हे तर मोठं देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान देण्याचं महान कार्य आहे. केंद्र शासन एकीकडे मेड इन इंडियाचा जागर करतं, लघु नवनवे नवउद्योग तयार होत असं करण्यासाठी करोडो रुपयांच्या जाहिराती करतं. आमच्या इकडे शून्यातनं निर्माण केलेले तीस तीस वर्षे, पस्तीस वर्षे, चाळीस वर्षे उद्योग चालवणारे लघुउद्योजक होते. आताच आमच्या ह्या ताई बोलत होत्या, त्यांचे वडील प्रमोदजी ताराबादकर सर एक सामाजिक बांधिलकी जोपासून समाजामधील गोरगरिबांना मदत करत दहा पंधरा लोकांना रोजगार द्यायचे. आज मला सांगा, त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाने करायचं काय? असे असंख्य महिला उद्योजक देखील तिथे कार्यरत होत्या. त्यांना एक वाजवी संधी द्यायला हवी होती आणि खऱ्या अर्थाने या उद्योजकांना दिशा देण्यासाठी एक कालनिश्चित असा उपक्रम राबवला असता आणि त्या माध्यमातून अनियमित, बेकायदेशीर असेल तर कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना नियमित करण्यात देता येऊ शकत होतं. आत्ताच मला इथे एक उद्योजक मित्रांनी माहिती दिली की ह्यामुळे कारवाईमुळे एम एस सी बीचं जवळपास पाच कोटी रुपयाच्या उत्पन्नाचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे आमदार साहेब छातीठोकपणे मुलाखत देताना म्हणतात की एक लाख होते, दोन लाख होते, त्यांचे आधार कार्ड द्या. हो, हे देण्याची आवश्यकता काय? मागील दहा वर्ष तुम्ही इथलं प्रतिनिधित्व करीत आहात. तुम्हाला जर वाटतं इथे रोहिंगे बांगलादेशी राहत होते तर तुम्ही पोलीस सीपी जे आपल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला सीपी कार्यालय झालं होतं तिथं पाठपुरावा करून त्यांच्याकडे माहिती घ्यायला पाहिजे होती. परंतु आज आमच्या सर्वांची उपजीविका गेलेली आहे. दुसरीकडे कर्जाचा डोंगर माथ्यावरती आहे. आम्ही आर्थिक संस्थांना काय उत्तर द्यायची?
आमची शोकांतिका कोण ऐकून घेणार आहे की नाही? माणुसकीला काळीमा फासणाऱ्या, मानवतेला हरताळ फासणाऱ्या, अशा मनमानी पद्धतीने तुघलकी काम करणारा महापालिका आयुक्ताला हटवून आमच्या उद्योजकांना असेल, व्यावसायिकांना असेल, नागरिकांना असेल, न्याय हा मिळाला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत लढा देणार, संघर्ष करणार. पुनश्च एकदा अशी संधी, एक प्लॅटफॉर्म चेंबर्सने उपलब्ध करून दिल्याबद्दल चेंबरचा आभारी मानतो.